लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात हातात कोयते घेऊन फिरणारे अल्पवयीन मुलांचे व्हिडिओ काही दिवसापूर्वीच व्हायरल झालेले होते. त्यानंतर आता नाशिक शहरातील अल्पवयीन मुलांमध्ये वाढलेली हिंसा आणि हाणामारीचे प्रकार हे आता काळजीचे विषय बनू लागलेले आहे. दरम्यान नाशिक शहरातील सातपूर येथील कामगार नगरमध्ये काल दुपारच्या सुमारास अल्पवयीन मुलांमध्ये किरकोळ कारणावरून थेट हाणामारी सुरुवात झाली. या हाणामारीत एका मुलानं दुसऱ्या अल्पवयीन मुलाच्या डोक्यात बाटली मारली. यात या अल्पवयीन मुलाचे डोके फुटून त्याला जवळपास 8 टाके पडले आहे. अल्पवयीन मुलांमधील हाणामारीचा हा सर्व प्रकार परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असला तरी मात्र पोलीस ठाण्यात अद्यापर्यंत घटनेची कुठलीही नोंद झालेली नाही. जखमी अल्पवयीन मुलावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून शहरातील अल्पवयीन मुलांमध्ये वाढत चाललेली हिंसा पोलिसांसाठी डोकेदुखी तर पालकांसाठी काळजीचं कारण बनत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.